तलासरी तालुक्यातील उधवा येथे खानवेलकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर सोमवारी डहाणूचे विधानसभा आमदार विनोद निकोले यांच्या नेतृत्वाखाली मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. प्रलंबित वनपट्ट्यांचे त्वरित वाटप, ओव्हरलोड ट्रक वाहतुकीवर बंदी आणि उधवा पोलीस चेक पोस्टवरील वसुली थांबवण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले होते. आंदोलनादरम्यान 2 तासाहून अधिक काळ रस्त्यावरील वाहतूक ठप्प ठेवण्यात आली होती. रास्ता रोकोमुळे परिसरात तणाव निर्माण झाला होता. मात्र पोलिसांनी परिस्थितीवर नियंत्रण ठेवले. प्रशासनाने आंदोलकांच्या मागण्यांचा योग्य रीतीने विचार करण्यात येईल असे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन समाप्त झाले व मार्गावरील वाहतूक सुरळीत करण्यात आली. तर डहाणू विधानसभा आमदार विनोद निकोले यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या आंदोलनात किसान सभेचे कार्य अध्यक्ष चंद्रकांत घोरखणा, जिल्हा कमिटी सदस्य बच्चू वाघाट, डहाणू तालुका सेक्रेटरी रडका कलांगडा, जनवादी महिला सेक्रेटरी लहाणी दोडा, विभाग सेक्रेटरी रामदास सुतार यांच्यासह मोठ्या संख्येने पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आमचा जो तलासरी उधवा सायवन कासा हा रस्ता राज्यमार्ग आहे. आज सूत्रकार इथला राष्ट्रीय महामार्गावरचा ब्रिज, नॅशनल हायवेवरचा ब्रिज आणि रखोली इथला एक दादरा नगर हवेलीमधला ब्रिज खराब झाल्यामुळे या रस्त्यावर अवजड वाहतूक खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि या अवजड वाहतुकीमुळे रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत. जनरली आपली रस्त्याची कॅपॅसिटी 35 ते 40 टनाची आहे, पण मोठ्या प्रमाणात अवजड वाहतूक होत आहे सध्या आणि त्यामुळे रस्त्यावर खड्डे पडले. सध्या खड्डे भरायचं काम आम्ही खडी आणि ग्रीटनी करतोय.
तर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या या आंदोलनामुळे स्थानिक प्रशासनाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून या मागण्यांची पूर्तता करण्यासाठी पुढील पावले उचलली जातील अशी अपेक्षा आहे. News police reporter Ashraf Khan, Talasari.